नमस्कार मित्रांनो, आज एका वेगळ्या विषयावरती हा व्हिडिओ आहे आणि हा विषय गंभीर विषय आहे. म्हणजे काय की बंदीच्या काळामध्ये, बंदीचा जो काळ होता ती बंदी उठवणं खूप गरजेचं होतं, कारण की शर्यती सगळ्याच बंद पडलेल्या सगळ्याच भागामध्ये. आणि 2021मध्ये ज्यावेळी शर्यती बंद होत्या त्यावेळी बऱ्याच ठिकाणी कर्नाटक, महाराष्ट्रात म्हणा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यात ठिकठिकाणी मोर्चे निघाले. त्या मोर्चामध्ये मित्रांनो बरीच लोकं सहभागी होती, सामान्य वर्ग होता, परत नेते मंडळी होती, बरीचशी लोकं ह्याच्यामध्ये सहभागी होती. परंतु काय झालं मित्रांनो, आत्ताची परिस्थिती, आज बैलगाडी शर्यतीला ती बंदी ह्या लोकांच्या माध्यमातून ती बंदी उठली, त्या लोकांनी पुढाकार घेतला, ते सामान्य लोकांनी, नेते मंडळांनी त्यांनी पुढाकार घेतला आणि ही शर्यतीवरची बंदी उठली. आणि त्याच्यानंतर या शर्यतीला आज आपण बघतोय सोन्याचे दिवस आले. प्रत्येक बैलाची किंमत त्यावेळी काय नव्हती, ती आज लाखोच्या घरात किंमत गेल्या. परंतु मित्रांनो, हे सोन्याच्या दिवसामागं काहीतरी गोष्टी आहेत, त्याच्यावरती दुर्लक्ष आहे आपलं आणि आपलं त्याच्यावरती लक्ष नाही आहे. जी जुनी लोकं आहेत त्यांना सगळे ह्या गोष्टी माहिती आहेत. म्हणजे कसं मित्रांनो, त्यावेळी ज्या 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 लोकांनी पुढाकार घेतला त्या लोकांच्यावरती केसेस नोंद झालेल्या आहेत आणि त्या केसेस ज्या नोंद झाल्या त्या आत्ता मित्रांनो वर येत आहेत आणि त्यांच्यावरती आता गुन्हे दाखल होते आहेत. त्यांना आज पोलीस स्टेशनला म्हणा, कोर्टात म्हणा हजर होण्याची नोटीस आहेत. आणि ह्याच्यावरती मित्रांनो आज आपण एक बैल मालक, प्रसिद्ध बैल मालक असो किंवा कोणी बैल मालक असो, याच्यावरती कोणी दखल घेत नाही आहे आणि यांची दखल आपण घेत नाही, यांची दखल घेणं जास्त गरजेचं आहे. नाहीतर मित्रांनो आणि परत ही शर्यत कुठं ना कुठं तर बंद पडेल याची नक्कीच भीती आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे. आणि आत्ताचे जे होणारे मैदान आहेत याच्यावरून मित्रांनो आज आपल्यासोबत काही जण आहेत जे हातकणंगले तालुक्यामध्ये जो मोठा मोर्चा झालेला 2021ला चक्काजाम मोर्चा जो मोठा झाला होता, त्याच्यामध्ये जी लोकांनी पुढाकार घेतला त्यातले काही आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण आता चर्चा करूया की काय आत्ताची परिस्थिती आहे त्यांची. बघूया या मित्रांनो. साहेब नमस्कार.
नमस्ते.
सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी बाळासाहेब पाटील, पश्चिम महाराष्ट्र छत्रपती शाहू बैलगाडी रेसिंग असोसिएशनच्या माध्यमातून मी बैलगाडी शर्यती चालू राहाव्यात म्हणून त्याचं काम करतोय.
बरोबर. पाटील साहेब, मला सांगा की त्या म्हणजे मोर्चा केव्हा निघालेला, काय?
2021ला गेली 2011 11 जुलै 2011ला बैलगाडी शर्यतीवर केंद्र शासनाने एक GR जारी केला होता.
हां, बरं.
त्या GRमध्ये असं होतं की बैलाचं वर्गीकरण जंगली प्राण्यामध्ये केलं होतं.
हां हां
वाघ, अस्वल, सिंह, तेंडवा, बंदर, त्यात बुल्स घातला होता आणि हा बुल्स काढावा म्हणून आमचं सातत्यानं आंदोलन होतं.
हां हां हां
जर बुल्स निघाला नाही तर महाराष्ट्रातील सर्वत्र शर्यती बंद होतील ही आम्हाला भीती होती, पण आमच्याकडनं पाठपुरावा झाला नाही त्याचा.
बरोबर. हां
आणि 2011पासून महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यतीवर बंदी झाली आणि तेव्हापासून आपण आंदोलनाचा पवित्रा घेऊन जिथं जिथं जाईल, सांगली, कोल्हापूर, कराड, सातारा, पुन्हा मंचर या ठिकाणी आम्ही सर्वत्र आंदोलन केलं.
हां
सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला होता आपल्याला आणि त्या पाठिंब्याच्या माध्यमातून 2021ला आपण सगळीकडे चक्काजाम आंदोलन करायचं ठरलं आणि शिरोळ अधिक हातकणंगले भव्य असं मोर्चाचं नियोजन करण्यात आलं होतं.
बरोबर. हां, हां हां. तर तो जो मोर्चा झाला त्यावेळी किती संख्येमध्ये लोक त्यामध्ये सहभागी होती?
किमान एक 30-40 हजार लोक बैलगाड्या सकट सगळ्या कोल्हापूर असू दे, सांगली असू दे, जिल्ह्यामध्ये सर्वत्र मोर्चामध्ये सर्व बैल मालक, चालक आणि शर्यत शौकीनांनी भव्य मोठी गर्दी केली होती आणि शासनाला जाग आणण्याचं काम बैलगाडी शर्ती मालकांनी, चालकांनी केलेलं होतं.
हां हां हां. बरोबर आहे. त्याच्यामध्ये कोणकोणती लोक अशी सहभागी होती जी ठळक आत्ता जी नावं आहेत, या आत्ता ज्या लोकांना अडचणी आत्ता या लागल्यात, ज्यांच्यावरती केसेस व्हायल्यात, गुन्हा दाखल व्हायला?
त्यामध्ये ज्या पश्चिम महाराष्ट्र असोसिएशनच्या वतीनं, छत्रपती शाहू महाराज बैलगाडी असोसिएशनच्या वतीनं आम्ही निवेदन दिलं होतं की बाबा आम्ही असं भव्य असं मोर्चा सादर करणार आहे.
हां. बरोबर.
ज्यावेळी पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, पोलिसांनी आम्हाला परवानगी पण दिली ते मोर्चाचं, पण त्याला स्वरूप असं झालं की बैलगाड्या भरपूर आल्या, त्यामुळे आमचं मोर्चा निघणं गरजेचं होतं.
हां.
पण पोलिसांनी मोर्चा अडवला आणि काही नंतर गुन्हे दाखल केले गरिबांच्यावर, गरीब शेतकऱ्यांच्यावर. आज ह्यात नेते मंडळी आहेत, प्रकाश अण्णा असतील किंवा राहुल साहेब असतील, अशोकराव माने साहेब असतील, राजूबाबा आवळे असतील किंवा आणि कोण मोहन मालवणकर आहेत, त्या सर्वच नेते मंडळींच्यावर गुन्हे दाखल केले. त्याचबरोबर आमच्या शर्यती बैल मालकांच्यावर गुन्हे देखील दाखल केलेले आणि या नेते मंडळी गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांचं त्यांनी सॉल्व्ह करतील, पण गरीब मालकांच्यावर आमच्या जो गुन्हा दाखल झाला आहे त्याचं कोण बघायचं?
हां. बरोबर
एकतर शर्यती तुमच्यासाठी चालू केल्या, पण चालू झाल्यानंतर आमच्याकडे दुर्लक्ष झालं असं वाटतंय आम्हाला.
बरोबर बरोबर. म्हणजे त्यावेळी जे बंदी आलती त्याच्या मागचं काय कारण होतं, म्हणजे कशासाठी बंदी आलती या शर्यत क्षेत्रावरती?
बैलगाडी शर्यती 2011 साली आपला 11 जुलै 2011ला एक केंद्र शासनानं GR काढला होता की बैलाचं वर्गीकरण जंगली प्राण्यात केलं होतं आणि त्यामुळं बैल हा जंगली ठरवून शासनानं आम्हाला शर्यतीवर बंदी आणली ती आणि ती बंदी उठवावी म्हणून आपण सातत्यानं प्रयत्न करत आलेलो आहे.
बरोबर. होय. बरोबर बरोबर.
त्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुन्हा संदीप बोधगे सर असतील, त्यांची टीम असेल किंवा रामकृष्ण टाकळकर सर असतील, यांनी सुद्धा भरपूर प्रयत्न केला आणि त्यांना पाठिंबा द्यायसाठी म्हणून आम्ही कोल्हापूर सांगली जिल्ह्यात ठिकठिकाणी बैठका घेऊन आंदोलनं सुद्धा केली आणि त्याचं फळ म्हणून बैलगाडी शर्यती चालू झाल्या.
हां. बरोबर आहे. त्या शर्यती चालू करण्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट घेतले. बरोबर. आता हे तुमच्या हातात जो कागद आहे त्याच्यामध्ये काय म्हणजे कशा संबंधीचा कागद आहे?
हा 2011 साली हातकणंगलीमध्ये, 2021 साली हातकणंगलीमध्ये मोर्चा निघाला होता की बैलगाडी शर्यती चालू व्हाव्यात म्हणून भव्य दिवसाचा मोर्चा होता.
बरोबर.
त्याची दखल इतर सगळ्या प्रसार माध्यमांनी तर दखल घेतलीच, पण पोलिसांनी पण दखल घेऊन त्याच्यावर आमच्यावर गुन्हे दाखल केले.
हां
आज आमच्याकडे गरीब शेतकरी मंडळ आहेत ज्यांचा बैल कधी लाखाला कधीच पडला नाही, पण त्यांनी गुन्हे दाखल घेतले तुमच्यासाठी आणि आज आम्हाला गुन्हे दाखल झाल्यानंतर एकही कोणी पाठिंबा दिला नाही आम्हाला.
हां. बरोबर
बोटावर मोजण्या इतके सोडले लोक तर कोणा पाठिंबा आम्हाला मिळाला नाही.
बरोबर. आता ह्याच्यामध्ये जी गुन्हा दाखल झाला तुम्ही प्रत्येक वेळेला उल्लेख करताय, बरोबर आहे, त्याच्यामध्ये नावं कुणाकुणाची आहेत जरा सविस्तर पूर्ण नाव जर आपल्याला म्हणजे आपल्या प्रेक्षकांना ते देखील कळायला पाहिजे.
माननीय आज या तो आपल्या हातकणंगलेतील मोर्चामध्ये माझी आमच्या इचलकरंजी मतदारसंघातील विद्यमान आमदार साहेब प्रकाश आवाडे, त्याच्यानंतर राजूबाबा आवळे, त्याच्यानंतर राहुल प्रकाश आवाडे, पुंडलिक भाऊ जाधव, अशोकराव माने आता विद्यमान खासदार आहेत ते, मोहन पांडुरंग मालवणकर, सुरेश विरकर जे बैल मालक आहेत, ज्यांची कधी लाखाला कधी बैल पडला नाही पण असे बैल मालक आहेत.
हां. हां. बरं. बरं. हां. हां.
त्याच्यानंतर संदीप कांबळे सर, तय्यब अली मुजावर, परत आणि सुरेश हिरकर,
हां. हां.
तुकाराम जानकर व नामदेव खोत
बरं, म्हणजे ह्या लोकांच्यावरती आता गुन्हे दाखल झालेले आहेत.
गुन्हे दाखल आहेत. पण ज्या मोठ्या नेते मंडळीने त्यांचे त्यांचे वकील देऊन गुन्हे कोर्टात त्यांनी जाऊन सगळं केलं, पण ह्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय झाला आहे, त्यांची बाजू कोण घेणार?
हां. होय, त्यांची देखील बाजू घेणं आणि त्यांना आपण त्यांना न्याय देणं गरजेचं आहे.
न्याय देणं गरजेचं आहे त्यांना.
बरोबर आहे.
बरोबर.
आता आपण थोडी माहिती दादांच्याकडून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार,
सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
माझं नाव तय्यब अली शौकत मुजावर आळते.
बरोबर, बरोबर. तुमची ह्या मोर्चामध्ये तुमच्यावरती देखील गुन्हा दाखल आहे, या लिस्टमध्ये तुमचं देखील नाव आहे.
होय,
तुमची काय भूमिका होती त्यावेळेला?
आमची एक बाबा कुठं तर या शर्तीला आपलं एक चालन मिळवण्यासाठी आमची एक भूमिका होती.
बरं.
त्यावेळी आम्हाला बरेच मोठे लोक होते, आम्हाला सांगितले दादा तुम्ही यात सहभाग व्हा, तुम्हाला काय लागेल ते पाठिंबा आम्ही तुम्हाला देतो. मोठे लोक बी होते, परत आमच्यासारखे शेतकरी लोक बी होते आणि सर्वसामान्य बी होते.
बरोबर. हां.
पण ज्यावेळी आम्ही इथं मोर्चा काढला त्यावेळी जवळजवळ 30-40 हजार लोक आणि अधिक नाही म्हटलं तर 500-600 बैलगाड्या होत्या.
हां.
मग त्यावेळी असं झालं की ते मोर्चा राजकारणकडे वळला.
बरं.
ते ज्यावेळी राजकारणकडे वळला त्यावेळी आम्हाला इथं काय कळना. मग आम्हाला आदल्या दिवशी रात्री जवळजवळ 11, 11:30 वाजता आम्हाला बोलवले पोलीस स्टेशनला आणि आम्हाला म्हणले की बाबा हे मोर्चा तुमचा राजकारणकडे वळा लागलाय आणि हिला कुठं तर तुम्ही आळा घाला आणि हे मोर्चा हातकणंगले पोलीस स्टेशन सोडून जवळजवळ 1-2 किलोमीटर अंतरावर तुम्ही माळावर मोर्चा घ्या.
बरं. बरोबर. हां. हां.
मग आम्ही निर्णय घेतला, सुरेशदा असतील, नामदेव खोत असतील, तुकाराम ताते असतील, मग ह्यात बरेच लोक होते.
बरोबर. हां.
आम्हाला कायम सहकार्य करणारे बाळासाहेब पाटील सोन होतं आम्हाला.
हां.
मग आम्हाला सांगितले बरं. मग रात्री 12 ते 1च्या दरम्यान आम्ही ह्या माळावर आलो, जिथं मोर्चा काढायचं आमचं ठरलं ह्या माळावर आलो, जागेचं नियोजन केलं.
हां. हां, हां.
अधिक नियोजन करून इथं काय लागते ते JCB रात्री 2ला बोलवून JCB फिरवून आम्ही नियोजन पहाटे 7 वाजेपर्यंत नियोजन केलं. त्यावेळी आम्हाला कुठल्याही म्हणजे बैल आता बैल लाख लाखला पळत्यात, 2-2 लाखाला पळत्यात, बरे 55 लाखाला मागणी झाली, हे सगळी मालकं त्यात होती त्यावेळी काय.
हां, हां.
पण एकानेही सुद्धा आम्हाला त्यावेळी कोण मदत केलं नव्हतं. पण सर्वसामान्य शेतकऱ्यांना आम्हाला 100, 200, 500, 1000 इतकेपर्यंत मदत करून आम्ही त्यावेळी 25-30 हजार रुपये गोळा करून इथं आम्ही ग्राउंड तयार केला.
बरोबर. हां, हां.
ग्राउंड तयार करून आसपासची इथून कोल्हापूर खाली इकडं गेलं तर दानोळी, इकडं जांभळी, इकडं पेठवडगाव, इस्लामपूर इथून गाड्या आल्या, जवळ 500-600 बैलगाडी आल्या इथं.
बरोबर. बरोबर.
मग त्यावेळी आल्यानंतर आम्हाला नियोजन काय कळना, एवढी पब्लिक आली.
बरोबर.
मग आम्ही नियोजन करणार फक्त 30-40 लोकच होतो त्यावेळी नियोजन करताना.
बरोबर.
आणि नियोजन केला, सगळं झालं, मोर्चा निघाला. मोर्चा निघत असताना त्यावेळी राजकीय मंडळी आली यात.
बरोबर.
मग आम्हाला आधीच सांगितलेलं तुम्ही 5 लोक इथनं या आणि मोर्चाला जावा म्हणून. मग आम्ही ते 5 लोक 6 लोक होते.
बरोबर.
मग आमच्या शेतकरी म्हणजे आमच्या राऊंडातलीच माणसं, एका माणसाला काय सांगितलं, बाबा यात तू पडू नकोस, तुला ह्यात त्रास होणार आहे.
हां. बरोबर.
मग ते निवेदन द्यायला आदल्या दिवशी आमच्याबरोबर होता आणि दुसऱ्या दिवशी फोन लावल्यावर म्हटलं नाही, ती बायकून फोन उचलले आणि तो म्हटला नाही मी रानात गेलोय आणि मी का तुमच्या येत नाहीत. म्हणजे आमच्या राऊंडात सुद्धा माणसं असे आहेत की एखादी माणूस जर पुढे होत असेल तर त्याला पाठिंबा घ्यायचं आणि पाठिंबा काढून घेऊन हे करायचं. मग त्यावेळीपासून जे आम्हाला गळती लागल्या, तर काल आम्ही कोर्टात गेलो, कोर्टात जात असताना आम्हाला एकाच सुद्धा फोन आला नाही, काही एकाच सुद्धा कोणाची मदत आली नाही, का काय आलं नाही. मग तिथं गेलं, सगळं कोर्टाची प्रोसिजर चालू झाली.
बरोबर.
कोर्टात प्रोसिजर झाल्यावर आम्हाला नोटीस आली ती काय तर मंगळवारी आणि हजर राहा म्हणून काल फोन आला.
बरं. बरोबर.
मग आम्ही जाऊन हजर राहिलो, सगळं तिथं राहिलो. मग वकील म्हणाला जामीन पाहिजे. मग आम्हाला काय माहित नाही, तेवढं काय विषय साधा असेल म्हणून आम्ही गेलो, जामीन का आमच्याकडे नव्हता. मग सिक्युरिटी जामीन म्हणून प्रत्येकी 6-6 हजार रुपये आम्हाला 6 जणांनी घेतली.
हां.
मग ते 6-6 हजार रुपये अधिक वकीलची फी असं करून आमचं काहीतरी 42,000 रुपये आम्ही तिथं काल खर्च केलं.
हं.
पण ते आम्हाला पैशाचं काय दुःख वाटत नाही, आम्हाला दुःख काय वाटतोय, जे आमची बैल बाबा जे बैल आहेत, आमचं शपथ सांगतो तुम्हाला, आमचं कधी 50,000ला बैल पळाला नाही, लय लय 30,000ला बैल पळालाय, तिच्यावर आमचं बैल कधी आम्हाला पळलं नाही.
हां. बरोबर. बरं.
पण एकही मालक जे 17 लाखाला नंबर झालं, परत 11 लाखाला नंबर झालं, परत 5 लाखाला नंबर झालं, 1 लाखाला नंबर झालं, एकाने सुद्धा फोन केला नाही.
हां. बरोबर. आत्ता तुमची काय अपेक्षा आहे की जेणेकरून लोकांनी आता तुम्हाला कशा प्रकारे मदत केली पाहिजे आणि कशा प्रकारे पाठिंबा दिला पाहिजे, अशी तुमची काय अशी इच्छा आहे तुमची?
आमची इच्छा एवढीच आहे बाबा, जे माणसं पुढे झाल्यात त्यांच्या पाठबळ राहिलं तर एवढं आम्हाला समाधान आहे. बाकीचं काय तुमच्या पैशाची अपेक्षा नाही का कशाची नाही. आणि दुसरी गोष्ट, आता एक आमच्या आसपासमध्ये मैदान होत्यात चोरून, ते जवळजवळ एक वडगाव माळ असेल, परत मुडशिंगी, परत येतं आळतं, कुंभज, हातकलंगले, कोरोची, जे आता मैदान करतात हिनासने कोर्टात यायला सवड नाही, पण पहाटे 5 वाजायला म्हटलं की ने बरोबर बैल घेऊन राऊंडावर तिने हजर राहतात.
बरं. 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 हां. हां. हं. बरं.
बरोबर जिला पॅन्ट घालायला येत नाही तो नियोजन किंग होतोय, ह्यात मास्तर होतोय.
बरं.
जिला काय बोलायला येत नाही, बटणं घालायला येत नाही, तो सुद्धा ह्यात नियोजन किंग म्हणून सांगतोय. पण त्या नियोजन किंगला एवढं सांगायचं कोण असेल ते सगळ्याच आम्ही बाबा जरा हे ज्यावेळी आम्ही शर्यत चालू करत होतो त्यावेळी काय परिस्थिती झाली त्यावेळी तुम्ही नव्हता जा.
हां. बरोबर. बरोबर.
त्यावेळी आमच्यावर अन्याय काय होता, आम्ही 3-3 दिवस जेवलो नाही त्या दिवशी. पाटील टाकोडेच इथं यायचं, इथं येऊन कसं करायचं काय करायचं हे नियोजन लावायचं. राजकीय लोकांनी जाऊन आम्ही सगळेजण भेटलो. राजकीय लोकांचा पाठिंबा म्हणजे बाबा आम्ही असं असं मोर्चा करणार आणि जरा काय अडचण आली तर या, तर त्या लोकांनी बी आम्हाला पाठिंबा दिली, नाही असं नाही काय, पण आमच्यातलीच माणसं गद्दार निघाली राऊंडातलीच, बाकी कोण नाही.
बरोबर. बरोबर. आता जे काल जे तुम्ही कोर्टात गेला होता आणि जे काय पाटील साहेबांनी त्याच्या आधी ग्रुपवरनी पण बऱ्याच टाकलं होते की असं असं पद्धतीने हे स्वरूप झालंय आणि याच्यावरती नोटीस आल्या, त्याच्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या लोकांनी सहकार्य केलं किंवा कोणकोणत्या लोकांनी फोन करून तुम्हाला आता या क्षेत्रातल्या कोणकोणत्या लोकांनी फोन करून चौकशी केली, त्याच्याबद्दल काय सांगाल?
एक जयसिंगपूरचे सचिन मोरे, दुसरं दानोळीचे बंडा खिलारे आणि तिसरं म्हणजे महत्वाचं म्हणजे बंडा शिंदे आणि नाना सरकार.
बरोबर. हां हां.
आज आम्हाला इतका म्हणजे आनंद वाटला, बंडा शिंदे म्हणणारी व्यक्ती कवा आम्ही त्यांच्या संपर्कात नाही.
नाना सरकार म्हणजे म्हणजे कोण?
नाना राजदीप नाना, हा दानोळीचे.
राजदीप नाना थोरात. हां बरं.
आम्ही बंडा शिंदेच्या कधीही संपर्कात नाही, कवा त्यांच्या संग आमचं लय हे बी नाही, पण त्यांचा आणि आमचा आज फोनवर बोलणं झालं त्यावेळी त्या बिचारानं आम्हाला असं बोलला की जे तुम्हाला खर्च लागल किती बी लागून दे, बरं लाख रुपये जर लागलं तर मला एक फोन करा आणि वकील साहेब तुम्हाला मी तिथं लावून देतो.
बरं. हां.
मग ह्या गोष्टी कसं आहेत, ह्या राऊंडात माणसं बी चांगली आहेत काय, आणि म्हणजे असं बाद बी आहेत आमच्या.
बरोबर.
मग ह्या गोष्टीत कसं होतंय, सपोर्ट देणारे माणसं बी भरपूर आहेत, फक्त कसं आहे त्यांच्यापर्यंत गोष्ट पोहोचत नाही.
बरोबर आहे.
मग तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे गरजेचं आहे. बाबा आज नाही उद्या इथं मोर्चा झाला, नाहीतर काय बी झालं म्हणजे बैलगाडी अडवली तर साधं फोन केला की आम्ही तिथं पोलीस स्टेशनला जाऊन ते सोडवण्याचं काम आम्ही करतोय तिथं स्वतः. त्यावेळी आम्ही कुठली अपेक्षा न ठेवता आम्ही सगळ्यांचं नियोजन करून मग त्यांना बाहेर काढण्यापर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर राहतोय. सकाळी 9ला जर आत टाकलं की रात्री 11पर्यंत बैलगाडी तिथं पोलीस स्टेशनला असत्या, पण कधी आम्ही घराकडे चहा प्यायला जेवायला सोडून गेलो नाही, ती गाडी बाहेर काढूसपर्यंत आम्ही थांबतोय.
हां.
पण ते माणसं ज्या माणसाने आम्ही बाहेर काढलं, ज्या माणसाने आम्ही पोलीस स्टेशनमधनं इथं बाहेर सोडलो, तो माणूस आमच्याकडे बघितला सुद्धा नाही, काय बोलला नाही. बाबा काय झालंय तुम्हाला, तुमच्यावर दाखल झाल्यात, काय झालंय, आम्ही कसं त्यांना फोन लावून सांगायचं का बाबा आमच्यावर दाखल झालं आणि तुमची मदत लागणार आहे, आम्ही काय बोललो नाही. तरी बी सुद्धा पाटीलनं एक लेख तयार केली ती, बाबा असं असं झालं आणि हातकणंगलेमध्ये ते माणसं जाणार आहेत आणि त्या मोर्चासाठी जर आपण म्हणजे ते गुन्हे दाखल झाल्यात आणि तिनासनी पाठिंबा द्यासाठी आपण तिथं जायचं आणि तुम्ही या म्हणून.
बरं.
एक ही सुद्धा कोणाला नाही, बंडा किल्ल्यावर तेवढं फोन केला आणि सचिन मोरे आणि राजदीप नानांनी हे आपलं बंडा शिंदे, एवढी चार, एवढं हे चार जणांचीच बैल पळतात काय, आम्हाला हे म्हणायचं आहे.
बरोबर.
म्हणजे सर्वसामान्यांची बैल म्हणजे वरची म्हणजे लाखाला बैल पळणार आहेत त्यांची बैल पळत नाहीत काय.
बरोबर. म्हणजे एकंदरीत असं तुमची अपेक्षा आहे की प्रत्येक गाडी मालकाने फुल ना फुलाची पाकळी तुम्हाला सहकार्य करणं आत्ताच्या घडीला गरजेचं आहे.
हा दादा,
आणि हे गोष्ट देखील बरोबर आहे, कारण की प्रत्येकानं मदत करणं गरजेचं आहे.
हे
कारण ह्या लोकांनी हे सगळे वार आत्ता छातीवरती घेतला आणि आत्ता ते वर येत आहेत आणि ह्याच्यावरती आपण आपलं दुर्लक्ष होते. मला एक सांगा, हा बोला.
दादा कसं आहे, आम्ही हे माणसं आहेत ते सर्वसामान्य माणसं आहेत, म्हणजे हे करणार आहे, आम्हाला पैशाची अपेक्षा नाही, एक फक्त पाठबळ माणुसकी ही जी पाठिंबा झाला तर भले आम्हाला कोर्ट नाही, हायकोर्टापर्यंत जर जायला लागलं तर आम्ही भेटणार नाही, असं आहे आमचं.
बरोबर बरोबर. आता मला सांगा, आत्ताची जी मैदानं होत आहेत, आत्ता जी चालू कंडिशनला जी मैदानं होते चालू सीझनला, त्या मैदानांच्या बद्दल तुमचं काय मत आहे?
चालू म्हणजे मोठी परवानगीची का बिगर परवानगीची?
आता जे दोन्ही मैदानांच्या बद्दल सांगा, परंतु वेगवेगळं सांगा.
हे बघा, ह्या मोर्चाला जवळजवळ 2011 पासून जे माणूस 2011 पासून जे माणूस राबतोय बाळासाहेब पाटील, आज बरेच लोकांचं म्हणजे मोठं मोठं हे झालं, म्हणजे रवण झाली, सगळं झालं.
हां,
पहिल्यापासून जो माणूस त्यात आहे तिचा एक साधा सत्कार कोण घेतला नाही बाबा. जवळजवळ आता 15-16 वर्ष तो माणूस स्वतःचं पैशात तेल टाकायचं, परत हे करायचं, जायचं तिथंपर्यंत जाऊन कुठला म्हणजे हे असून दे पदरचं खर्चानं माणसाचं न्यायचं, चहा पाणी द्यायचं. अशा व्यक्तीचा जर सत्कार होत नसेल तर आमच्या सामान्य माणसाचं काय होणार आहे यात?
बरोबर. आणि ह्या आत्ताच्या चालू मैदानांच्या बद्दल तुमचं काय मत आहे की कसं होतंय मैदान?
मदन मैदान.
तुम्ही ज्याच्यासाठी झटलाय ते कुठं तर तुम्हाला सार्थक झालेलं दिसतंय काय?
हा दादा कसं आहे, हे बोलणं झालं तर आमची बैल काय वर पडत नाही, लाखाला आयुष्यात बैल पळली नाहीतच आमची, आणि पळतात का नाही पळतात हे बी माहित नाही काय.
बरोबर बरोबर. बर.
बरं ते खालची आहे ते म्हणजे आता हे चोरून मैदान करतात, म्हणजे पाटचं जवळजवळ 6ला रात सारी झोपत नाही तिने, बैल न्यायचं आणायचं, टेम्पो पळवायचं, हे करायचं.
हां. बर. हां.
पण हे जरा कुठं तर थांबलं तर बरं होईल का, तर आमच्यावर अन्याय झालाय.
हां.
आम्हाला कळते बाबा, काल आम्ही बिन अन्न पाण्याचं तिथं थांबलो होतो, जवळजवळ सकाळी 10ला गेलतो, दुपारी 5ला आम्हाला सोडलं तिने, जामीन मंजूर होऊसपर्यंत हे करूसपर्यंत.
बरोबर बरोबर
काय आज ते तुकाराम तात्याचं वय नाही, त्यांची बीपीची गोळी आहे, परत हे नाही, ते माणूस उपाशी राहून आमच्यावर तिथं राहिला. समजा जर त्यातनं त्यांना चक्कर आली, काय जर आलं तर कोण निस्तारायचं, हे कोण तिनासनी वाली आहे बरं सांगा बरं. म्हणजे
बरोबर. एक बस. हां.
तुम्ही कोण बोलणार आहे?
एक मिनिट, या बैलगाडी शर्यतीसाठी अखिल भारतीय बैलगाडी संघटना तुमचं मोठं सहकार्य आहे. एक थोडंसं उल्लेख करायला.
पाटील साहेब बोला.
नमस्ते. अखिल आपल्या ह्या आंदोलनासाठी अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुणे ह्या बैलगाडी संघटनेचे संदीप सर असतील, रामकृष्ण टाकळकर असतील, आम्हाला काय इकडे आमच्यावर गुन्हे दाखल झाले तर कायद्याचं काय माहिती असेल तर त्यांनी पाठवतात. नुकताच त्यांनी एक GR पाठवला आहे आपल्याला की ह्या बैलगाडी शर्ती संदर्भातले जे गुन्हे दाखल झालेत त्याचा गुन्हे मागं घ्यायचे किंवा GR एक पाठवला आहे. आम्ही उद्या 2 दिवसात आमच्या ज्या तारखेला जाणार आहे त्यावेळी ते कोर्टाला आम्ही सादर करू.
साहेब नमस्कार.
सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
नामदेव उर्फ रामाकृष्ण खोत. सदर मी राऊंडाच्या क्षेत्रात लहान वयापासून असतो होतो आणि आत्ता पण आहेच.
बर. हां.
ज्या वेळा इथं लॉकडाऊन बंदी ज्या वेळा आली आणि राऊंडावर बंदी आली किंवा काही प्राण्यावर अत्याचार होते म्हणून बंदी आली आणि तो राऊंड बंदच पडला.
हां.
बंद पडला. ही सगळी म्हणजे जी काय जन्मणारी गाईला, देशी गाईला जी जन्मणारी जी खोंड होती ती सगळी थांबतूट झाली की सगळी बाजारावर नेऊन ही कटिंगला जात होती.
हां. हां.
ही कुठं तर थांबावं म्हणून आम्ही जरा त्याचा काहीतरी माझी काहीतरी शेतकरी वर्ग किंवा काही नेते वर्ग असतील ह्यांचं सहकार्य घेऊन ते कुठं तर थांबावं.
बरं. हां.
ती कापाय जातेली आपल्या दुष्टांना ते बाजारात ते बघवत नव्हतं. आम्ही ही एवढी रेसला गाडी पळवत असताना एवढी खोंड आमच्या हातात पळत्यात किंवा एखाद्या आमच्या व्यक्तीची, दोस्ताची, परगावची काही इतर असतील ही पळत होती. त्याचा छंद एक मोठा आम्हाला आहे.
बरोबर.
मग त्या छंदाबद्दल ही जनावर जर तिकडे कटिंगला जर जात असले हे कुठं तर थांबावं म्हणून आम्ही एक निर्णय घेतला की ह्यो मोर्चा काढायचा. आज त्या मोर्चाला 3 वर्षे इथं झाली, ह्याच माळावर तो मोर्चा काढला होता.
बरं.
त्यावर आम्हाला त्याचा मोबदला मिळाला, त्याचा आम्हाला उल्लेख मिळाला किंवा बंदी उठली आणि ती कोंड आता परत पळायला चालू झाली की नजरला पब्लिकला आता ती 3 वर्षात कोंड न कापाय जाता ती आता रेसला पळतात आणि सगळं पब्लिक डोळ्यानं बघतंय.
हां.
तरी आता आमच्यावर जे काय कोर्ट मॅटर झालाय त्या कोर्ट मॅटर बद्दल जर आम्हाला जरी आता या राऊंडवाल्यांनी किंवा जे जी गाडी पळते त्यांनी आम्हाला सहकार्य करावा, आम्ही एवढं त्यांच्याकडे आज्ञा मागतोय.
बरं.
आणि आम्हाला कुठं तर कोर्टाच्या आता पायरी लागल्या ती काय आम्ही बघायला तयार आहे.
हां.
आम्ही ह्या मुख्य प्राण्यासाठी केले, माणसाकडे बघून काही केलेलं नाही.
बरं.
3 वर्षात जेवढी कत्तल झाली असती ती थांबली. ती बैल आता पब्लिकच्या पुढे पळत्यात, ती आमच्या दुरुस्तीला पळत्यात, नजरन माणूस पब्लिक बघतंय तेवढी ती नजर पुढं फिरत्यात पळत्यात.
बरं. बरोबर.
एवढाच आम्हाला अभिमान आहे. आम्हाला पाठिंबा द्या अगर न द्या, कोर्टाची पायरी चालू आहे. कोर्टाचं काय काम असतं ते न्यायाधीश करत असतं. राऊंडाच्या गाड्या त्या माळाला पळत असतील पण कोर्टाला त्या गाड्या पळतात म्हणून सांगून तिथं चालणार नाही.
होय.
जिथलं काम आहे ते तिथलं काम आम्हाला ते पूर्ण आमच्या अंगावर आहे, ते आम्हाला केलंच पाहिजे. कुणाला यातनं जर त्याची दया आली तर आमच्या पुत्र येऊन पोचा, ती मदत आम्हाला कोर्टापुत्र करा, आमच्या पाठीशी राहा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. इथून पुढे बी आणि काय जर अडचण आली तर आम्ही त्याचे किशी अंगावर घ्यायला तयार आहे.
ठीक. नाव सांगा साहेब.
बरोबर
नमस्कार, माझं नाव सोन्या खोत आहे.
हां.
माझं नाव खरं अरुण आहे, कारण मी सोन्या खोत या नावाने इथं फेमस आहे.
बरं.
विषय असा आहे की मुख्य प्राण्यासाठी जो काय आमच्या आता आजोबांनी माझा आजोबा इथे उल्लेख केला, त्या गोमाता किती वाचाल्यात याचा विचार करा.
बरं.
गोमाता म्हणजे आपली आई आहे आणि आपण आईला ह्या शर्यत क्षेत्रात चालू झाल्यामुळे आपली आई वाचा लागल्या. तर आई वाचल्या त्या आईच्या उपकारासाठी तुम्ही आपापसातलं मतभेद विसरून सर्वजण हे शर्यत क्षेत्र चालू ठेवण्यासाठी सर्वजण एकत्र या, एकोपा दाखवा.
बरोबर. बरोबर.
मतभेद कुणाच्यात नाहीत, सगळीच आहेत. मी आज पाक फलटण पट्टा पद्धतीला जातो, बकासूर वगैरे पळतो तिकडं, घरणिकीचा राजा त्या भागात सगळं जातो, मी सगळं बघितलंय.
बरोबर. बरोबर.
त्यांची जशी एकी आहे तसं ह्या आपल्या जनरल आरत ज्या शर्यती आहेत त्या ती एकी ठेवा, एवढंच बोलतो.
बरोबर.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोसेवा.
चालू आहे ना? बरोबर आहे मित्रांनो. ह्या लोकांनी यांचं जे मनोगत व्यक्त केले आणि ह्यांच्यावरची जी मनोगत म्हणजे काय की ह्यांच्यावरची जी आत्ताची जी परिस्थिती आहे ही यांनी व्यक्त केल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण एक बैलप्रेमी, शर्यत शौकीन किंवा एक बैल मालक, गाडीवान म्हणून ह्यांना पाठिंबा देणं जास्त गरजेचं आहे. या सगळ्यांची फक्त एवढीच इच्छा आहे, तुम्ही पैशानं आम्हाला नाही मदत केला तरी चालेल, परंतु आमच्या पाठीशी राहावा. इथून पुढे जरी कोणत्या अडचणी आल्या या क्षेत्रामध्ये तरी आम्ही त्या अडचणींना सामोरे जायला आम्ही तयार आहे. तुम्ही बिंदास राऊंड करा आणि चांगला राऊंड करा, ह्या लोकांचा एवढाच संदेश आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या लोकांच्या बद्दल म्हणजे ह्या आपल्या कार्यकर्त्यांच्या बद्दल काय मत आहे तुमचं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.